दादा, नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठलं गाव?
नळवणे.
आज काय इकडे बेल आल ते?
बेलेल नाही, शेतकरी मेळावा होता, शेतकऱ्यांनी आयोजित केला होता, त्या मेळाव्याला आलो.
कशाचा मेळावा होता?
शेतकऱ्यांसाठी काय आहे बुवा, ऊसाची लागवड कशी करायची, काय करायची. आता आमच्या नळवणे पठारामध्ये काय ऊस येणार आहे, पण त्यांनी जर वाण जर दिला आणि ठिबक सिंचनचं पाणी जर नळवण्याला आलं तर आम्ही ऊसाची लागवड करू शकतो.
तुमचं स्वतःचा ऊस किती आहे?
स्वतःचा ऊस काय, आता आमचे पावसाच्या पाण्यावर जमीन आहे अख्खी नळवणा पठारावर.
ते अजून ऊस लावलेलाच नाही.
नाही.
पाण्याची गरज आहे.
हो.
काय सत्यशील शेरकर पाणी देणार का?
पाणी देणार का म्हणजे आता आम्ही त्या पाण्यासाठी कुकडी प्रकल्पाला आम्ही मोर्चा नेलेला आहे आणि पठार भागाने नळवण्याने त्याचं प्रोसिजर चालू आहे.
आता ऊस कसा लावणार?
पाणी ठिबक सिंचन आल्यावरती लावणार आणि पावसाच्या पाण्यावर जर ऊस येत असेल वाहन.
पाण्याची व्यवस्था झाल्यावर लावणार.
हा.
काय केंद्र सरकारचा कारभार कसा आहे?
केंद्र सरकारचा कारभार बरोबर नाही, शेतकऱ्यांना फसवतोय ते केंद्र सरकार.
सगळेच म्हणतात मोदी साहेब पण पुन्हा पंतप्रधान होणार.
होणार असं होतील ते आपण सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रात त्यांना चान्स नाही बीजेपीला.
तर महाराष्ट्रामध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे ही सगळी मंडळी एकत्र आहेत.
जाईन का आणि आम्ही शरद पवारांची माणसं आहेत, आम्ही शरद पवार बाप म्हणजे बापच.
हो का?
हो.
आणि उद्या बाप जर पुतण्याला घेऊन परत गेला आला मग
आला तर मग ते येऊ द्या ना, मग कुटुंबामध्ये भांडणं चालूच असतात.
म्हणजे ते एक झालं तरी चालेल.
चालेल ना, त्याबद्दल काय वाईट आहे, मग दुमत आपलं काहीच नाही तसं.
सत्यशील शेरकरांनी जो मेळावा भरवला, शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहेत, तर बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
हो. हो. बरोबर दिसतात ना.
सत्यशील शेरकरांनी शेवटी जो व्हिडिओ फिरवला तर शरद पवार होते, स्वर्गीय निवृत्त शेठ शेरकर होते.
हो. हो.
2024ची विधानसभेची निवडणूक पुण्यात आहे. सत्यशील शेरकर विधानसभेची निवडणूक लढू शकतात का? आणि लढवले ते आमदार होऊ शकतात का?
लढू शकतील ना, होऊ शकतात.
काय त्याची कारण?
त्याची कारण म्हणजे शेतकऱ्यांसाठी ते भरपूर काही उद्याला सुविधा उपलब्ध करून देणार.
तुम्हाला खात्री?
खात्री आहे ना.
तर विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, सत्यशील दादा, आशाताई बुचके, कदाचित असा चौरंगी सामना होऊ शकतो.
हो. होऊ शकतो ना,
काय चित्र पाहायला मिळेल?
चौरंगी सामन्याचं मिळू शकतं, त्यात काय जशी तिकीट.
विजयी कोण होईल? विजयी
विजयी शरद पवारच होणार.
शरद पवारांचे उमेदवार सत्यशील शेरकर असले तर, कोणी पण असले तर.
कोणी असू ते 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 निवडून येणार तालुक्यामध्ये, कोणी पण असू द्या.
अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
अतुल बेनकेंचं काम याच्या अगोदरचं चांगले आहे, कामाबद्दल काय त्यांचे कमकुवतपणा नाही.
माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके,
त्यांचे बी काम चांगले, त्यांचं बी चांगलं काम आहे.
सत्यशील शेरकर
आता ते येतील तेव्हा ते काम करणारच आहे, ही खात्री आहे आम्हाला.
आमदार झाल्यावर कारखान्याचं काम कसं आहे त्यांचं?
हो. एक नंबरचं आहे.
तुम्ही कशाच्या आधारे म्हणता सत्यशील शेरकर आमदार होतील परत?
त्याची कारण आहेत ना, काहीतरी बदल झाला पाहिजे ना तालुक्यामध्ये.
तुम्ही राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत ते सांगा.
म्हणजे बदलासाठी सत्यशील पाहिजेत का चेअरमन आमदार?
बदल होण्यासाठी नाही, शरद पवार जे सीट देतील त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार.
सत्यशील शेरकरांचा पक्ष कुठला?
हा,
सत्यशील शेरकरांचा पक्ष कुठला आहे?
काँग्रेस पक्ष आहे त्यांचा.
शरद पवारांचा पक्ष?
राष्ट्रवादी काँग्रेस.
आता शरद पवार म्हणाले होते की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसचीच आहे आणि ती राष्ट्रवादी काँग्रेसचाच इथं उमेदवार असेल.
हो.
आता सत्यशील शेरकरांचा पक्ष काँग्रेस, मग कसं व्हायचं?
काँग्रेस. काय हो,
पवार साहेब देतील तो.
पवार साहेब देतील तो होणार.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे की ते होणारच. इलेक्शन तिकीट त्यांना मिळाल्यावरती
म्हणजे सत्यशील शेरकर शरद पवारांच्या सोबत येऊ शकतात,
येऊ शकतात 101%,
येणार.
तुम्हाला खात्री?
खात्री आहे.
आणि सत्यशील शेरकर तुम्ही म्हणता आमदार होणार, कशाच्या जोरावर म्हणता तुम्ही?
शरद पवारांनी तिकीट दिल्यावर ते होणार. शरद पवारांच्या याच्यावर बोलतो ना मी.
उसाला बाजार भाव किती दिला
आता आम्ही ऊसच पिकवला नाही तर तो बाजारभाव कसा सांगणार?
3050.
दादा? तुमचा ऊस आहे का?
नाही, बटर बागची मंडळी सगळी.
तुमचा ऊस आहे दादा?
बटरा बागची आम्ही.
पाणीच नाही तर ऊस लावायचं कसं?
तुम्ही आपला एक अंदाज बांधताय.
हा.
आता हे जे म्हणाले की सत्यशील शेरकर आमदार होऊ शकतात, दादा तुम्हाला काय वाटतंय?
होऊ शकतात ना,
होऊ शकत, होऊ शकत.
तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे यांनी कांदे लावले, तुम्ही कांदे लावले, स्वतःच मत
होऊ शकतात. नाही नाही, असं काही नाही. नाही नाही, होऊ शकतं ना, बदल होऊ शकतो.
अहो आम्ही कट्टर सैन्यवाले आहेत, पण आम्ही शेवटी आता एक झाले म्हणले एकच राहणार.
कोण आमदार होईल?
आमदार दादाच होणार.
शेरकर
शेरकर.
दादा भरपूर दादा आहेत,
हा शेरकर दादा.
शेरकर शेरकर
तुम्ही मागचे,
शरद पवार आणि उद्धव साहेब तिकीट देतील तो होईल असं सांगा.
तेच आमदार होणार. शेरकर होणार.
आता तुम्ही मागून सांगताय, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होईल?
शेरकर.
शरद पवार साहेब आणि उद्धव साहेब गटाचे ही प्रचंड जी फटाफूट झालेली आहे, कुठल्याही मालाला बाजार नाही. मोदी सरकारने शेतकरी रसातळाला नेलाय. 10 वर्ष झाले शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. ज्या दिवशी माल मार्केटमध्ये न्यायचा त्या दिवसाचं सुद्धा भांडवल फिटत नाही. शेतीमध्ये आम्ही भांडवल टाकून टाकून आम्ही मेटाकुटीला आलोय. आमच्या जमिनी विकूनही आता कोणी घेत नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्यांना आलेली आहे. त्याच्यामुळं एक पर्याय आता आमच्या पुढे सगळा हाच दिसतोय का उद्धव साहेब आणि पवार साहेब शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू शकतात. पवार साहेबांनी आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी करत आलेली आहेत. शेतकऱ्यांचा आवाज उठवणारी एवढीच माणसं दिसत आहेत, म्हणून सगळा शेतकरी वर्ग हा पवार साहेबांच्या आणि उद्धव साहेब जो देतील तो, मी शेरकर म्हणत नाही. उमेदवारी कोणाला जाईल काय होईल तो पुढचा भाग आहे, वरच्या लेवलने ते पाहतील, तो आमचा प्रश्न नाही.
सध्या अंदाज तर दिसतोय की नाही, शरद पवार 2-3 वेळा जुन्नरला आले, शेरकरांच्या कारखान्यावर आले,
अंदाज आता दिसायला काही दिसतोय, दिसायला आम्हाला हेही दिसत होतं का अजितदादांनी मुख्यमंत्री व्हावं आणि अजितदादा ज्या महाराष्ट्राला एक पर्याय देऊ शकतात, पण अजितदादा बीजेपीत गेली. दिसायला काही दिसतंय, दिसतंच.
मग अजित पवार गद्दार,
गद्दार नाही म्हणता येणार आम्हाला. त्यांनी ते कायसाठी गेले, ते मोठे नेते आहेत, त्यांना त्यांचं माहिती काय,
तुम्हाला काय वाटतं काय?
त्यांना महाराष्ट्राची प्रगती करायची का त्यांना महाराष्ट्र अजून कुठं वर न्यायचं आहे?
नाही, तुम्ही असं डबल नका बोलू.
नाही नाही नाही, असं नाही. त्यांचा अंदाज आम्ही कसं सांगू शकतो?
अहो तुम्ही आता
आज आम्हाला सगळ्यांना दिसतंय फक्त हे ईडीच्या कारवाईपासून वाचवण्यासाठी ही सगळी मंडळी तिकडे चाललेली आहेत. हे भारतीय जनता पार्टी जे राजकारण करते, ही सगळी खुनशी राजकारण करते. जेवढे जेवढे लोक बीजेपी मध्ये गेलेत तेवढे तेवढे दुसरीकडे होते तवर भ्रष्टाचारी, आणि यांच्याकडे गेल्यावर यांनी कांच्या अमृताने आंघोळ घातली आणि याला शुद्ध केलं.
आज तुम्ही 100 नावं वाणी साहेब तुम्हालाही माहिती आहेत, 100-200 नावं. जोपर्यंत बीजेपीच्या विरोधात होते तोवर त्यांच्यावर आरोप केले, त्यांच्या त्यांना ईडीची धाक दाखवली, अमकं केलं. काल अशोक चव्हाण गेला, आदर्श घोटाळ्याचं नाव घेतलं, अशोक चव्हाण गेला.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.